So आज आम्ही गेलो होतो आमच्या जवळच इथे अकरा माईल्स आहे अंतर, तिथे गेलो होतो आम्ही grocery शॉपिंगसाठी.
आम्ही आलो इथे ग्रोसरी शॉपमध्ये. Three dollars sure two for five घेऊ का?
आणि ते शॉप इतकं सुंदर आहे, आपल्याला इतकं आवडेल गृहिणींना ना, तुम्ही बघा.
माय फेवरेट सेक्शन भरपूर भाज्या तिकडे आपल्या सगळ्या.
आणि त्याच्या किमती बघून नंतर बिल बघितलं तर मला विश्वास नाही झाला.
सो म्हणजे सामान एवढं आणि इतकी खुश झाले एवढं मी एवढं डायमंड किंवा सोन्याने खुश होणार नाही.
मी चार पाच वेळा त्यांना विचारलं, अरे शुअर हे एवढंच बिल आहे, अरे शुअर हे एवढंच बिल आहे. सो एंडपर्यंत बघत राहा बिल किती आलं आणि काय काय मी शॉपिंग केली आहे.
बरंचसं उपयोगाचं सामान मिळालं मला. How much the total? Fine. Sure. Sure, no? Please confirm it.
आणि त्यांनी एक छोटंसं गिफ्ट पण, डिस्काउंट गिफ्ट पण दिलं आम्हाला तिथे.
Oh, show me, show me. Swarna, no? Chakki. Okay, sure, sure.
So आज बघूया अमेरिकेचा रायगड बाजार.
Ma'am, confirm it is.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America. So आज सॅटर्डे असून पण आमचा आहोंचा कॉल चालू होता इंडियामधून आणि मी आपली वाट पाहत होती. वाट पाहताना मग पोहे आणि चहा खायला घेतलं.
Good morning. So आज चाललो आम्ही भारतीय किराणा मालाचं दुकान म्हणजे आपलं रायगड बाजार हो, तिकडे. तर चला माझ्यासोबत. Good morning all. So कसे आहात सगळे? तो आज फटाफट सांगते, आज बाहेर जायचं तर वरण आणि भात फक्त बनवून झाला आहे. कांदे पोहे बनवले होते, ते आत्ता खाऊन झालेत. आणि आम्ही चाललो आहे आता एक भारतीय इंडियन सुपर मार्केट. मला इथे जवळपास नाही आहे, थोडं लांब आहे, अकरा माईल्स म्हणजे जवळपास आपलं पंधरा ते सोळा किलोमीटर वगैरे असेल, तेवढं लांब आहे. पण तिथेच जाणं गरजेचं आहे, कारण दोन महिन्यापासून झाल्यापासून सामान सगळं वाचवून वापरून वापरून थोडं थोडं करून पुरवत होते, पण आता ते संपलं आहे. सो तिथे जाण्याशिवाय मला पर्याय नाही, कारण आपले पिठं वगैरे सगळं तिथे मिळतात असं मला ऑनलाईन गुगलमध्ये केलं, त्याच्या गुगलमध्ये. सो आता जाऊन चेक करते, तिथे जाऊन फक्त मी व्हिडिओ बनवणार आहे, इथे आल्यावर तुमच्याशी बोलणार आहे. सो स्टे ट्यून आणि चला माझ्यासोबत आपलं अमेरिकेतलं रायगड बाजार बघायला. <laughs> लेट झाला आहे.
आणि आपल्या बायकांचं नेहमीच असतं, सगळ्यांचं आवरता आवरता लेट होतो, धावपळ करतच आपण जातो.
Hello, good morning.
निघालो मस्त सिनरिक व्ह्यू बघत. आहोंचे कॉल्स अजून चालूच होते. म्हटलं चला, हा एरिया टॅम्पा म्हणून जी सिटी आहे तो एरिया आहे. ह्या साईडला थोडे इंडियन एशियन लोक बऱ्यापैकी राहतात आणि खूप सुंदर एरिया आहे तो पण. जाता जाता म्हटलं तुम्हाला तो एरियाही दाखवूया. आणि आजपर्यंत मी इथली पब्लिक ट्रान्सपोर्टची बस कुठली असते काय मला माहीत नव्हतं. सिग्नलला थांबली होती आमची गाडी, तर बघितली ही त्यांची अमेरिकेतली आमची क्लिअर वॉटरमधली पब्लिक ट्रान्सपोर्टची बस आहे. तुम्ही पण बघून घ्या, माहीत नाही परत कधी बघायला मिळेल, कारण की बस फार कमी इथून दिसतात, त्यामुळे don't know. So ही आहे बस किंवा अमेरिकेची लाल परी म्हणूया का. सो इथून पुढे मग त्यांची छोटी छोटी टुमदार घरं इथे बघत आम्ही निघालो आणि प्रत्येक घराच्या पुढे मोठ्या मोठ्या करोडच्या गाड्या, डॉज, मुस्टांग, मर्सिडीज आणि अजून वेगवेगळ्या इकडच्या काय काय त्या सगळ्या बघत बघत आम्ही पुढे निघालो. रस्त्यात अजून बरंचसं काही दाखवायचं होतं तुम्हाला, म्हणून हा प्रवास असाच कंटिन्यू करणार आहे. तर ही छोटी छोटी घरं खूप सुंदर वाटतात बघायला, हिरवळीच्या मध्ये अशी. अलिबागचा मला माझ्या आजोबांच्या घरी गेल्याचा फील येतो ॲक्च्युली.
सो इकडे खरंच खूप सुंदर छोटीशी टुमदार घरं सगळीकडे असतात. प्रत्येकाची वेगवेगळी मोठे मोठे विलास पण आहेत, ते पण तुम्हाला कधीतरी दाखवेल. पण आता पुढे जाता जाता आता हा समुद्रकिनारा स्टार्ट होणार आहे, कारण आम्ही समुद्राच्या ह्याच्याने थोडंसं स क्रॉस करून खाडी किंवा समुद्रच क्रॉस करून जाणार आहोत. आणि सकाळची वेळ असल्यामुळे आज जे गाडी बुक केली त्याचं भाडं थोडं कमी होतं. कमी म्हणजे वीस डॉलर तरी होतं आणि वीस डॉलर म्हणजे जवळपास सोळाशे ऐंशी रुपये, म्हणजे जवळपास सतराशे रुपये भाडं होतं जाताना आमचं. ती टीप होती तीन पॉईंट सत्तावन्न डॉलर्स, म्हणजे जवळपास तीनशे रुपये टीप आम्हाला द्यायला लागली. आणि जी टीप मी सांगितली ती मिनिमम बेसिक, म्हणजे एवढी ती टीप तुम्हाला द्यावी द्यावीच लागते त्यांच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे ती टीप होती. सो हा एरिया माझ्यासाठी पण नवीन असल्यामुळे मी फार छानपैकी एरिया बघत चाललेली. आणि जाता जाता तिथे मला ना एका तळ्यामध्ये सुंदरसं फाउंटन दिसलं, खूप छान वाटलं ते बघून. अजून पुढे गेलं तर पुढे पण एक दोन तळ्यामध्ये तसंच होतं. हा एरिया खरंच खूप सिनरिक आणि सुंदर वाटला मला. आणि ग्रीनरी तर इतकी भरपूर होती की खूप छान वाटलं अशी ग्रीनरी बघून. आपल्याकडे पण अशी असेल तर किती बरं वाटेल ना. तर हे बघा, तुमच्याशी गप्पा टप्पा मारता मारताच आपण पोहोचलो होता ग्रोसरी शॉपच्या इथे. इथे आतमध्ये वळलो की आतमध्ये गेलं की त्या कॉम्प्लेक्समध्ये ॲक्च्युली कॉर्पोरेटच्या ऑफिस आहे तिथे, आणि त्या कॉम्प्लेक्समध्येच हा ॲक्च्युली हिडन जेम म्हणतात इथे बऱ्याचशा व्ह्यूमध्ये.
लेफ्ट साईडला
आणि मला खरंच वाटतं की हा हिडन जेम आहे आपल्यासाठी तरी. सो हे ग्रोसरी शॉप दिसलं.
हो, आम्ही आलो इथे ग्रोसरी शॉपमध्ये. हिअर चला, आज आहो खुश होणार आहे सगळं बघून. इथे भरपूर काय काय आहे. मला पहिले आपलं देवाचं सगळं सामान आहे, अगदी सुपारीपासून उदबत्तीपासून सगळं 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 सगळंच आहे. पिठं वगैरे आहे, डाळी आहेत, सगळं आहे. आता आज मी घेते फक्त आणि घरी जाऊन तुमच्याशी बोलते.
सो मला कापूर दिसला, कापूर घेतलं मी आधी आणि त्याच्यानंतर मग डाळी पिठं वगैरे बघायला लागली. भरपूरशी पिठं वगैरे होती. साऊथ इंडियन लोकांची ते पोडी वगैरे बनवतात, नाचणीचं नाचणी सत्वाचे पीठ, भाकरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, शेंगदाणे, डाळी, असं सगळे रॅक भरून भरून वाहत होते.
नंतर आपली पिठं त्याचं काय काय असतं ते होतं.
आणि किमती पण रिझनेबल होत्या, म्हणजे चार ते पाच डॉलरच्या मध्ये सगळ्या किमती होत्या त्याच्या. सो मला ते खूप रिझनेबल वाटतं, कारण त्याच किमती वॉलमार्टमधनं मी मागवलं तर अकरा बारा डॉलर त्याच सेम थिंगसाठी द्यायला लागतात.
मग मी पण आज लिस्ट काय बनवली नव्हती, म्हटलं बघूया, हल्लाच करूया अगदी रॅकवर गेल्यावर ते सापडेल आणि जे आठवेल आपल्याला ते पटापट घेऊया.
आणि प्रत्येक वेळेस प्रोडक्ट चांगलं येईल किंवा तेवढंच असेल की नाही, अवेलेबल आहे की नाही, या सगळ्या गोष्टी बघायला लागतात.
म्हणजे अगदी जिरं मोहरीपासून मी तर इथे सगळंच होतं अवेलेबल.
हिंग, नंतर डेसिकेटेड खो कोकोनट खोबरं आपलं असं सगळं, मग मिळालं तर थोड्याशा ताज्या भाज्या, असं सगळंच घ्यायचं ठरवलं होतं. आज म्हटलं अहो बिलासाठी ओरडले तर ओरडले, म्हटलं बघूया नेक्स्ट टाईम काय होईल ते. आज म्हटलं सगळं अगदी जीवाचं मुंबई करून घेऊया. <laughs> सो इकडे काय दळणाच्या गिरणी नसतातच, त्याच्यामुळे काही झालं तरी आपल्याला हे पिठं आहेत जी इथे तेच घ्यावे लागतात.
हे तांदळाचे इतके प्रकार मला सापडलेत ना, Brown basmati rice, boiled rice, Sona Masoori brown rice.
सो
हा वेगळा रेड सांबा राईस म्हणून काहीतरी आहे. खाली बासमती राईस आहे, केरी सांबा राईस, काहीतरी काली जिरा राईस, असं भरपूर व्हरायटी आहे तिथे जे इथेच सापडले इंडियन स्टोअरमध्ये, बाकी असं कुठेच सापडत नाही.
सो वेगवेगळी कडधान्य होती, अगदी आपली चवळी, मटकी मला नाही मिळाली इथे सुद्धा, पण मटकीची डाळ होती, वाल म्हणजे आपले प्रॉपर पावटे मिळाले, हरभरा, चवळी, हिरवे मूग, नंतर मखाणे आणि छोले आणि बरंचसं काय. आणि हे जे शेंगदाण्याचं पॅकेट घेतले सहा डॉलरला इथे मिळालं मला, जेच मला वाटतं वॉलमार्टला ना चाळीस पन्नास डॉलरला होईल. सो ह्या सगळ्या गोष्टी घेतले मी. हे सुरती वाल, वाल इथे मिळत नव्हते, मागे जे आणलेलं ते काहीतरी वेगळंच होतं. सो ते नंतर हा नारळ घेतला, हा टू पॉईंट सेवन्टी डॉलर्सचा काहीतरी एक नारळ होता. आता आपली वटसावित्री येते तर म्हटलं घ्यायलाच पाहिजे ना. आणि ही लिस्ट त्यांनी लावून ठेवली होती.
माय फेवरेट सेक्शन, भरपूर भाज्या तिकडे आपल्या सगळ्या, शिराळी, वांगी वगैरे. पहिल्यांदा मी इकडे आल्यावर बघते दोन तीन महिन्यात हे आपल्याकडच्या भाज्या. हा आले शिराळं, भेंडी आहे, ताजी ताजी भेंडी आणि भरपूरशा भाज्या आहेत. हे मला वाटतं शेवग्याची पानं पण आहेत. <laughs> माय फेवरेट सेक्शन, दुधी आहे, मँगो, रो मँगो आहे. See mango bunny, okra, you want okra?
That's a mango?
Yes, give me okra in this first.
मग माझ्या पिल्लाची फेवरेट भाजी भेंड्याची भाजी ती घेतली आधी, म्हटलं बाकी राहू दे, हे पहिले मला घेऊन घेऊ दे ते पिल्लासाठी, त्याला खूप आवडीने खात खातो तो. आणि इथे दुधी वगैरे पण दिसलं, पण दुधी काय माझ्या घरातले खात नाही, तर दुधी घेतलं नाही मी. पण लवंगी मिरची ती मला म्हणजे मस्त होती, ती घेतली मी.
मटार आहे, तोंडली आहे, आपली लवंगी मिरची मिळाली किती दिवसांनी मला.
नंतर बऱ्याचशा गोष्टी होत्या.
हे बघा, I don't know, I am really happy to see all this things.
त्याच्यानंतर मग मी लवंगी मिरची, मेथी अशा भाज्या घेतल्या माझ्यासोबत, भेंडी, नंतर
Ginger.
Okra, okra, okra.
एक शिराळा पण घेतला आणि माझं पिल्लू खूप खुश होतो ओकरा घेतल्यामुळे त्याला.
नाही ते नाही, मला पोहे दे, इकडचे पोहे घे.
<laughs> मग जाड पोहे वगैरे इथे मिळाले, वेगवेगळ्या प्रकारचे पोहे होते, तर म्हटलं पोहे घेऊया.
हां दे, चल दे लवकर.
सो पोहे, वेगवेगळ्या प्रकारचे गूळ, वर्मिसेली आणि सगळे प्रकार वेगवेगळे इथे होते. तूप वगैरे सगळं सगळंच होतं, बरंचसं काही काय, खडीसाखर सगळं, म्हणजे जे तुम्हाला इथेच मिळणार, इंडियाच्या मार्केटमध्ये, इंडियन मार्केट जे असतं त्याच्यातच मिळणार, हे कुठेच तुम्हाला मिळणार नाही. हे सगळं मी घेतलं. चेक करत होते अजून काय आहे.
How much is cost?
Yeah, I think it's five dollar.
It's just like a Kolhapuri good like that only.
Yeah, same.
Jaggery in taste.
कधी-कधी ना आपल्याला काही कळलं नाही ना, तर सरळ तोंड उघडून विचारलेलं परवडतं, की बाबा हे हेच आहे ना, माझी रिक्वायरमेंट ही आहे.
Thank you.
उगाच पैसे फुकट जाण्यापेक्षा ला न लाजताना विचारलेलं बरं. कधी-कधी गुगल पण आपल्याला चुकवतं. त्याच्यापेक्षा डोळ्याला दिसेल, पटेल आणि विचारून जरा तुम्ही घेतलेलंच बरं. हे मला तरी कळतंय आता. <chuckles>
पावडर इथे मिळाली आहे. I am so happy. भरपूरसा चहा पावडर आहे तिथे.
सो ह्या शॉपमध्ये तुम्हाला ज्या तुम्हाला रोजला हव्यात त्या अगदी बिस्किटपासून, खाकरापासून, फरसाणपासून, बुंदीपासून, तुमचे म्हणजे जे रोजला लागतात खारी बटरपासून सगळ्या ह्या गोष्टी पण होत्या. बिस्किट होती आपली इंडियन बरीचशी. आहो आणि पिल्लू तर बिस्किटांचे पुडे भरून-भरून घेतले होते. आणि बऱ्याचशा गोष्टी अजून चिप्स वगैरे त्यांना लागतात, केळ्याचे वेफर्स, आमचे मुलुंडचे हरिओमचे वेफर्स आम्हाला नेहमी लागायचे. आता इथे नाही तर काहीतरी पाहिजे ना, म्हणून मग ते घेतलं आम्ही. अशा बऱ्याचशा गोष्टी इथे आणि म्हणजे तुम्हाला ज्या हव्यात एक्झॅक्ट ना, त्याच गोष्टी त्या शॉपमध्ये आहेत असं मी म्हणेल. म्हणजे खरंच युनिक तुमच्यासाठी शॉप आहे. जर तुम्ही जवळपास राहत असाल टॅम्पामध्ये, क्लिअर वॉटरमध्ये, तर हे ग्रोसरी जे शॉप आहे ते खूपच चांगलं आहे. तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आहे. बेसिक तुमचं जे इंडियन तुम्ही जर खाणं-पिणं असेल तर त्याप्रमाणे. त्याच्याशिवाय अजून मसाले, सगळ्या प्रकारचे मसाले होते. नंतर अ, पिठं, म- नंतर खमण ढोकळाचे रेडी टू ईट मिक्स पीठ वगैरे सगळं सगळंच होतं. ऑइल्स होते. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या नळ्या त्या असतात, आपण उक फ्राय करून खातो त्या नळ्या, पापड, सगळे मसाले, वेगवेगळ्या प्रकारचे क आपले रॉ मसाले असतात, स्पायसेस ते, नंतर मसाल्याचे पॅकेट्स वेगवेगळ्या ब्रँड्सचे, वेगवेगळ्या प्रकारचे पिकल्स, हिंग, मला हिंग आवडतं ते मी हिंग मिळालं आज मला. वेगवेगळे मसाले म्हणजे पाणीपुरी मसाल्यापासून सगळं सगळंच तुमच्या रिक्वायरमेंटमध्ये जे असेल ना ते सगळं इथे तुम्हाला मिळेल. एकदा येऊन तुम्ही जवळपास राहत असाल तर नक्की बघा, तुम्हाला हे आवडेल इथे. मला तर हे मला शॉप बरं वाटलं, माझ्या रिक्वायरमेंटला मॅच होत होतं. मी आज हळद पण थोडीशी घेतली. आईने पाठवलेली हळद तिथं संपत आली आहे. सो आई पाठवेपर्यंत म्हटलं काय करायचं, तो हळद वगैरे असं थोडंसं घेतलं. थोडेसे पापड पण रेडीमेड घेऊन म्हटलं बघूया. देवाचं सामान सगळं सगळंच मिळालं.
सो हे आमचं सामान आहे एवढं आणि इकडे कार्ट आहे.
भाकरवडी हे सगळं असं आमचे दोन कार्ट भरले होते, एक मोठं आणि मागे छोटं, असे कार्ट भरले होते आमचे सामानाचे.
भरपूर सामान घेतलंय आम्ही आज. इतकी खुश झाले एवढी मी काही डायमंड किंवा सोनं मिळालं तरी खुश होणार नाही हे सामान बघून. ॲक्च्युली बरंच उपयोगाचं सामान मिळालं आहे मला इथे. खरंच युजफुल आहे ॲटलिस्ट आपल्या इंडियन ग्रोसरीसाठी आणि इंडियन फ्लावर्स आणि सगळ्या गोष्टींसाठी आणि रिझनेबल रेट.
सामान हे एवढं सगळं झालंय, खाली बॅगा भरल्या, ते भाऊ अजून भरताय, बिलिंग करतायत. How much the total?
Two, I think two eighty-five. Okay.
How much?
Two eighty-five. Two eight.
Two hundred and eighty five.
Yeah.
Sure.
Yes.
Because this stuff, if you buy from farmers market, New York, no, it cost me around five hundred dollars.
Yeah. Yeah, it's two eighty-five. Yeah, for Yeah.
Sure, no? Please confirm it.
I mean, we are giving this complimentary. Yeah, just try it and give feedback to us.
Oh, show me, show me. Swarna, no? Chakki.
Yeah.
Okay, sure, sure.
Yeah. It's just for trial.
Ma'am, confirm it is two eighty-five?
I, d- I don't know.
Okay. की two eighty-five dollars फक्त बिल झाले.
so दोनशे पंच्याऐंशी डॉलर ते बिल झालं होतं आणि तांदळाच्या गोणीचं वेगळं होतं चौदा डॉलर. पण ते मी शॉकमुळे होती की एवढ्याचं एवढंच झालं.
Three dollars? Sure?
आणि एक लेडी तिथे आलेली शेवग्याच्या शेंगा विकायला.
Two four five. घेऊ का? Please give me. Uh, you have any carry bag or something?
so मी घेतल्या त्या पा दोन जुड्या पाच डॉलरला मला तिने दिल्या.
Okay, okay.
तर फारच खुश होते की म्हटलं सगळं सामान मिळालं, शेवग्याच्या शेंगा पण मिळाल्यात.
झालंय शॉपिंग आणि आपण आता निघालोय.
सो ठरवलं होतं त्याच्यापेक्षा वेळेच्या आधीच आमचं शॉपिंग आज उरकलं होतं. सो खुश होतो की लवकर घरी जाणार. साधारणतः अकराच्या दरम्यान आमचं झालं होतं, आवरलं होतं. म्हणजे तास सव्वा तासच लागला आम्हाला आज शॉपिंग पूर्ण करायला. सो पुन्हा हे छान नजारे बघत आम्ही घराकडे जायला निघालो. ऊन खूप होतं त्याच्यामुळे असं वाटत होतं घरी जाऊन जरा काहीतरी गारगार प्यावं. सो परत हा फाउंटन दाखवते जाताना लागलेला रस्त्यामध्ये आम्हाला. सो म्हटलं आता पोचूच. आणि खरंच रस्त्याला ट्रॅफिक नव्हती जास्त, पण थोडंफार होतं कारण आज वीकेंड आहे, त्यामुळे गाड्या वगैरे सिग्नलला थोडं थांबत होतो, जात होतो, असं होतं. पण ट्रॅफिक ॲज सच मी कुठे अजून पाहिली नाही आहे अमेरिकेत. बघूया आता त्यांचा इंडिपेंडन्स डे वगैरे येतो तेव्हा काय असेल नजारा, ते पण मला व्हिडिओ बनवायचा आहे, ब्लॉग कसं काय बनवता येईल तो विचार चालू आहे. सो तुम्ही पण बघत राहा. आता पुढे घरी जाऊन मी सगळ्याचं हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच किती सामानाचं काय आहे, कुठलं सामान घेतलं होतं वगैरे. सो बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खरंच तुम्हाला आवडत असेल तर प्लीज शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीला सबस्क्राईब करायला सांगा.
हो, आत्ता वाजलेत पावणे बारा. आम्ही साडे नऊला जाऊन आत्ता आलो, पण सगळं सामान आणलं आहे, तिथेच ठेवलं बॅगा. खूप सामान झालं. ड्रिंक पितोय कारण फार थंड लागत वाटतंय मला. नाही नाही, गरम वाटतंय ॲक्च्युली. नमस्कार नमस्कार. तर ही अलिबागची पाटलीण जी सध्या अमेरिकेत आहे ती तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Patils in America recipe house by Ujjwala. तर आज आम्ही गेलो होतो आपल्या भारतीय किराणा मालाचं जे दुकान आहे इथून दुसऱ्या सिटीमध्ये टॅम्पामध्ये, इथून अकरा माईल्स लांब आहे, तिथे गेले होते. आणि तिथे मला खूप सारे सरप्राईज मिळालं. म्हणजे एखाद्या मुलाला लहान जत्रेमध्ये गेल्यावर किती मजा येते ना, ती मजा माझा आज आली. म्हणजे आहोनी जर डायमंड घेऊन दिलं ना तर त्याच्यापेक्षा जास्त खुश मी आज इथे जाऊन झाली, कारण मला इथे भाकरवडी मिळाली आपली. त्याच्यानंतर सगळं सगळं म्हणजे अगदी बडीसेपपासून गोड लिंबाचं लोणचंपासून, आपल्या गोळ्या असतात ना लिमनेटच्या, त्या गोळ्यांपासून, हिंगापासून वांगी मला मिळाली. नंतर भाज्या, आपली लवंगी मिरची, लवंगी मिरची पहिल्यांदा मिळाली लवंगी मिरची. मला कढीपत्ता, कढीपत्ता मिळा मिळालाय. आ हा हा वास. आणि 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 शेवग्याच्या शेंगा
Bring it here.
See, I
पाच डॉलरला दोन जुड्या मिळाल्यात, एवढ्या ज्या इथे ऍक्च्युली मिळत नाहीत. है ना पिल्लू? पिल्लू come here, you like it?
yes. Yes.
ती पिल्लूच्या आवडीचं काय काय मिळालंय हे एवढी जिरा मोहरी त्याच्या आणि असं बरंचसं काही मिळालं आहे. मेथीची भाजी.
I got chocolate biscuits.
You want to feed mama?
Yes.
Thank you. Yummy yummy. Chocolate biscuit, मारीचे biscuit, Maggi, गुड्डेचे biscuit, C Good Day biscuit, गूळ, मोनॅकोचं बिस्किट, पार्लेजी, मोठं पार्लेजी, भरपूर आपली चटणी ह्याचे फ्राईड राईस किंवा कशाच्याही भरपूर डाळी, वाल मिळाले आपले, शेंगदाणे, कुरमुरे, जाड पोहे, रवा, पापड, बेसन. आणि त्यांनी मला एक हे पिठाचं पॅकेट फ्री दिलं, जे त्यांनी चूज म्हणजे वापरून बघायला सांगितलंय. आणि खूप चांगले शॉपचे ते ओनर पण होते, खूप काइंड आणि हेल्पफुल होते. नारळ, हा पिल्लू दाखव, नारळ दाखव, दाखव या नारळ त्याला म्हणतात.
Even coconut. It has a like coconut water.
ये असं भरपूरशा गोष्टी मिळाल्या आणि खूप रिझनेबल होतं. बासमती तांदूळ जे मी आणलं होतं ते तीस का चाळीस डॉलरला होतं वॉलमार्टला, ते मला इथे लक्ष्मीचं आपलं नॉर्मल म सोना मसरी राईस जे जनरली तीस किंवा चाळीस डॉलरला बाकीच्या दुकानात मिळतं, ते आज मला मिळालं इथे तेरा डॉलरला, तेरा पॉईंट नव्याण्णव म्हणजे चौदा डॉलरला. आणि हे एवढं मोठं लिस्ट आहे. जिरा चारशे ग्रॅम सात डॉलरला, मोहरी दोनशे ग्रॅम दीड डॉलरला, नंतर हळद चारशे ग्रॅम तीन डॉलरला, दहा डॉलरला मॅगीचं पॅकेट. नंतर बनाना चिप्स आहेत तीन डॉलरला. नंतर पापड जे मी एक पॅक छोटं आणलं होतं पापडाचं ते आहे पाच डॉलरला. नंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण मला सगळं सामान इथे मिळालं आणि सगळ्या सामानाची कॉस्ट झाली माझी दोनशे शहाऐंशी डॉलर प्लस तांदळाचे चौदा डॉलर, म्हणजे किती झाले दोनशे शहाऐंशी प्लस चौदा म्हणजे जवळपास तीनशे डॉलर मला वाटतं झाले. सो <laughs> अहो ना, हे म्हणजे जवळपास तीनशे ते आणि जायचे यायचे आमचे गाडीचे झाले जवळपास चाळीस ते पंचेचाळीस डॉलर, म्हणजे साडेतीनशे, तीनशे साठ ते तीनशे सत्तर डॉलरमध्ये आमचं हे सगळं सामान आणि सगळी आमची खरेदी झाली. म्हणजे किराणा सामान आहे, ह्याच्यापेक्षा बाकी दुसरं सामान येतं ते वॉलमार्टमधनं आम्ही आणतो. बारीक सारीक टोमॅटो झालं, ब्रेड झालं, चीज झालं, बटर झालं, या गोष्टी झाल्या, फ्रूट झाले. पण त्याशिवाय जे आपलं महिन्याला घरातलं किराणा मेन भरतो, डाळी वगैरे, ते हे सामान आहे. आणि मी खूप हॅप्पी आहे की हे ग्रोसरी म्हणून शॉप आहे टॅम्पामध्ये आणि खूप सुंदर आहे. हिडन जेम म्हणतात त्याला. खरंच हिडन जेम आहे आपल्यासाठी, भारतीय किंवा एशियन लोकांसाठी, कारण की हे एवढं सामान तुम्हाला वॉलमार्टला एवढ्याशा किमतीत मिळणं कधीही शक्य नाही, जे मला आज इथे मिळालं आहे. I am really thankful to my आहो की तिकडे घेऊन गेले आज मला. सो कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की सांगा. Please like, share and subscribe. Thank you.